नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता पाहणार आहोत हेडलाईन्स. सर्वत्र आषाढी एकादशी उत्सव साजरा, गावागावातून निघाल्या दिंड्या, सर्वत्र विठ्ठल नामाचा जयघोष तर हरिनामात भाविक तल्लीन. कोकणातील प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र परशुराम या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त भाविकांची मोठी गर्दी, देवस्थानतर्फे प्रसादाची व्यवस्था. सावंतवाडीचे विद्यमान आमदार केसरकर विकास करण्यात अपयशी, केसरकरांच्या मतदारसंघावरती माजी आमदार राजन तेलींचा दावा. आणि कशेडी बोगद्याचं काम निकृष्ट, निकृष्ट कामाला ठेकेदार शिंदे व मुख्य अभियंता जबाबदार, खासदार विनायक राऊत यांचा आरोप. पाहूया सविस्तर वृत्त. कोकणातील प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या चिपळूणमधील श्री क्षेत्र परशुराम या ठिकाणी एकादशी निमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. आजूबाजूच्या गावातून अनेक दिंड्या यावेळी श्री परशुराम दर्शनाला येतात. हरिनामाचा गजर करत हे भाविक परशुराम मंदिराला प्रदक्षिणा घालून भजनावरती ठेका देखील धरतात. श्रीदेव भार्गवराव परशुराम देवस्थानच्या वतीनं भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. विशेष म्हणजे पावसाचं वातावरण असूनही भाविकांनी चांगली गर्दी करून श्रींचं दर्शन देखील घेतलंय.
परशुरामला कोकणचं प्रति पंढरपूर असं म्हणलं जातं आणि विष्णूंचाच हा सहावा अवतार असल्यामुळं भगवान परशुरामांच्या दर्शनासाठी संपूर्ण कोकणातून दहा हजारच्या आसपास भक्तगण येतात. सकाळपासून दिंड्यांची सुरुवात झालेली आहे आणि वारकरी अतिशय तल्लीनतेनं आपल्या दिंडीसह इथं येऊन भगवान परशुरामांचं दर्शन घेत आहेत. देवस्थानच्या वतीनं विविध सुविधा इथं करण्यात आलेल्या असून सर्व भक्तांना दुपारच्या वेळात महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या प्रसादाचा लाभ घेऊन अतिशय आनंदाने सर्व भक्तगण आपल्या घरी परतत आहेत. आज पाऊस पडतो आहे, परंतु पास पावसाची तमा न बाळगता सर्व भक्तगण विठुरायाच्या या प्रतिपंढरपुरी स्थानावर परशुरामांच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
आषाढी एकादशी निमित्ताने सर्वत्र विठ्ठल रखुमाई मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर येथील टाकळी विठ्ठल रखुमाई मंदिरात देखील सकाळपासून भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. हे मंदिर भाविकांचं मोठ्या स्वरूपातील श्रद्धास्थान म्हणून मानलं जातं, त्यामुळे सकाळपासूनच या मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळाली आहे.
भडकंबा गावात आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मंदिरात उत्सव साजरा झाला. दिवसभर यामध्ये विविध उपक्रम देखील राबवण्यात आले. सकाळी लघुरुद्र अभिषेक देखील पार पडला. यावेळी मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली. गावातील ग्रामस्थ, पुजारी यावेळेला उपस्थित होते. यानंतर प्रसादाचा कार्यक्रम देखील पार पडला. अनेक वर्षाची परंपरा या मंदिराला आहे. तसंच आषाढी व कार्तिकी एकादशी हे दोन उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरे केले जात असल्याची माहिती पुजारी रामचंद्र कुणकवळेकर यांनी दिलेली आहे.
श्रीदेव विठोबा भडकंबेचा उत्सव आषाढी एकादशीचा सुरू आहे. आज आत्ता आमच्या आळीतर्फे लघुरुद्र आहे. भडकंबा ब्राह्मण आळी विश्वस्त मंडळातर्फे लघुरुद्र आहे. त्यानंतर येथील दुसरे एक रहिवासी पुजारी श्री रामचंद्र अनंत कुवलेकर त्यांचा पवमानाची आवृत्ती सुरू आहे. धन्यवाद. अठराशे एकोणतीस सालापासून हे सगळं सुरू आहे आणि अजिबात क क कधीही खंड नाही. हे सगळे उपक्रम दरवर्षी लघुरुद्र फिक्स, पवमान वेगळं असेल तर कोणाचं, यंदा माझं आहे स्वतःचं. आणि ह्याचा एक मोठा उत्सव कार्तिकी एकादशी, तो सगळ्यात मोठा उत्सव, सात दिवसाचा उत्सव असतो. भजन कीर्तन, त्यानंतर अभंग, भजनी मंडळ भजन, सगळ्या प्रकारे उत्तम प्रकारे काम केलं जातं. आणि विशेष म्हणजे सगळ्यात लक्षणीय बाब, गावातल्या सगळ्या लोकांचा सहभाग असतो.
आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण खेड शहरातील नागरिकांना दरवर्षीप्रमाणे खिचडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. गेल्या पंधरा वर्षांची परंपरा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस तसंच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी जपलेली आहे. आज आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण खेड शहरामध्ये खिचडी वाटप केले जाते. मोठ्या भक्तिभावाने लोक विठ्ठलाचा प्रसाद म्हणून या खिचडीचा आनंद घेतात. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहतात व या कार्यक्रमात सहकार्य देखील करतात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेली अठरा वर्ष खेडमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं खिचडी वाटप करण्यात येते. अव्याहतपणे गेली अठरा वर्ष हा उपक्रम सुरू आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक विठ्ठलाच्या दर्शनाला येतात त्यांना या खिचडी प्रसादाचा आपण लाभ देतो. तसा kokan हा वारकरी संप्रदायाने भरलेला असा हा प्रदेश आहे. अनेक लोक पंढरीच्या वाटेवरती आषाढी वारीला जातात, कोकणामधून माहेवारीला लोक जातात. त्यामुळे विठू भक्त आपल्या या खेडमध्ये कोकणामध्ये खूप आहेत आणि हे भान राखून आम्ही गेली अठरा वर्ष हा उपक्रम राबवतोय अव्याहतपणे आणि पुढे देखील हा उपक्रम या ठिकाणी असाच उपक्रम सुरू ठेवू. आमच्या खिचडी प्रसादासाठी अनेक भाविक या ठिकाणी लाभ घेतात. अनेक भाविक आवर्जून दरवर्षी या खिचडी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. आम्हाला या सगळ्या उपक्रमा राबवल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सदस्यांना मनामध्ये एक समाधान आम्हाला लाभतं आणि विठुरायाची सेवा केल्याचा आनंद आम्हाला या ठिकाणी प्राप्त होतो.
खेड शहरातील सहजीवन प्रायमरी स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त उत्सव साजरा करण्यात आला. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग, जय हरी विठ्ठल. विठुराया आणि आषाढीचं महत्त्व शाळेतील चिमुकल्यांनी समजावे या उद्देशाने आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. सहजीवन स्कूलच्या पटांगणात ज्ञानोबा माऊलींच्या गजरात विलोभनीय दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. शिक्षकांनी दीपप्रज्वलन, पालखी पूजन व विठ्ठलाची आरती केली, तर विद्यार्थ्यांनी फेर धरून फुगड्या घालून आनंद देखील व्यक्त केला. वेगवेगळ्या पोशाखातील विद्यार्थ्यांनी परिसरात माऊलीचा जयघोष केला. यावेळी परिसरात चैतन्य अवतरले होते. रिमझिम पावसात सुद्धा हा सोहळा पालकांनी अनुभवलेला आहे. तुझा आधार रे आम्हाला, तूच रे पाठीराखा, तूच रे माझ्या पांडुरंगा, चुका अमुच्या देवा, घेरे तुझ्या पोटी, तुझे नाम ओटी राहो सदा. यावेळी सहजीवन प्रायमरी स्कूल खेडचे चेअरमन संजय मोदी, प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला यांनी मंगलमय आषाढी एकादशी निमित्त सर्व माऊलींना शुभेच्छा दिल्या. यावेळी सहजीवन प्रायमरी स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. पेण एज्युकेशन सोसायटीचे प्रायव्हेट हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पेण व राष्ट्रीय हरित सेना विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी सोहळा व पालखी मिरवणूक आयोजित केली होती. या पालखी मिरवणुकीमध्ये शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरिनाम विठ्ठला, हरिओम विठ्ठला, ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा विविध जयघोषाने संपूर्ण पेण शहर दुमदुमून गेलं. कॉलेज विद्यार्थ्यांनी शाळेपासून दिंडीला सुरुवात केली. ढोलकी व टाळांच्या गजरात मुलींनी तुळशी वृंदावन डोक्यावरती घेऊन व मुलांनी टाळ घेऊन रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष करत फुगड्या घालून विठ्ठल नामाचा गजर केला. आषाढी एकादशी निमित्त खेड भाजप कार्यालयापासून विठ्ठल मंदिरापर्यंत प्रतिकात्मक वारी उत्साहात काढण्यात आली. या वारीचं आयोजन खेड भाजप शहर अध्यक्ष अनिकेत कानडे व श्रद्धा सोहनी, सुनीता जोशी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. वारीत सहभागी झालेले भक्त पारंपरिक वेशभूषेत आले होते आणि त्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या अभंगांचा गजरात विठ्ठल नामाचा जयघोष केला. तसेच डोळ्यात पाणी आणणारे भक्तिगीत आणि भजने गात वारी पुढे सरकत होती. भक्तांच्या हातात पताका आणि भगव्या ध्वजांनी वारीत रंग भरला. वारीचा समारोप विठ्ठल मंदिरात करण्यात आला. येथे सर्व भक्तांनी एकत्र येऊन महाआरती केली आणि प्रसादाचं वितरण करण्यात आलं. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं यावेळेला गर्दी केली होती.
आषाढी एकादशी निमित्त अनेक चित्रकार विठ्ठलाचं रूप वेगवेगळ्या पद्धतीने रेखाटत असतात. कणकवली तालुक्यातील कासार्डे येथील युवा चित्रकार शिवाजी राजाराम डोईफोडे यांनी तुळशीच्या पानावरती विठ्ठलाची प्रतिकृती साकारली आहे.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी मी वि तुळशीच्या पानावरती विठ्ठलाची कलाकृती सादर केलेली आहे. या विठ्ठलाच्या कलाकृतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देत आहे.
देवगड तालुक्यातील गव्हाणे येथील प्रसिद्ध चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी एकादशी निमित्ताने तांदळावरती विठ्ठलाची कलाकृती साकारली. हे चित्र तांदळावरती साकारायला अक्षय यांना पाच ते दहा मिनिटांचा कालावधी लागलाय. ॲक्रॅलिक कलर वापरून विठ्ठलाची कलाकृती यावेळेला साकारण्यात आली आहे.
चित्रकार अक्षय मिस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी विठुरायाचे चित्र साकारले तांदळावरती. ॲक्रेलिकचा कलर वापरून एक पाच ते दहा मिनिटात चित्र साकारलं विठुरायाचं आषाढी एकादशीच्या निमित्ताने.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने पूजेच्या साहित्यापासून विठ्ठलाची प्रतिमा बनवलेली आहे. युवा चित्रकार हर्षद मेस्त्री यांनी कुडाळमधील नेरूर गावात पूजेच्या साहित्यापासून विठ्ठलाची प्रतिमा बनवली. चंदन, अगरबत्ती, धूप, अष्टगंध, तांदूळ, तुळशी, हळदी कुंकू या साहित्यांचा वापर करून विठ्ठलाची आकर्षक प्रतिमा तयार केलेली आहे. कशेडी घाटातील बोगद्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. वेळीच पाहणी केली नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना घडून कशेडी बोगदा मृत्यूचा सापळा बनेल. कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाला ठेकेदार शिंदे डेव्हलपर्स आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता जबाबदार आहेत. त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी केले. कशेडी बोगद्याच्या निकृष्ट दर्जाची तक्रार पंतप्रधानांकडे केली असल्याचंही राऊत म्हणाले. कशेडी बोगद्याचं काम देताना ते बोगद्याच्या कामाचा फारसा अनुभव नसलेल्या रिलायन्सला दिलं. रिलायन्सने हे काम शिंदे डेव्हलपर्सला दिलंय. शिंदे डेव्हलपर्स ही केंद्रातील एका मंत्र्याची लाडकी कंपनी असल्याचा आरोप देखील विनायक राऊत यांनी केलाय. ते पुढे म्हणाले की मी एक वर्षांपासून कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाबाबत आवाज उठवत आहे. वारंवार मी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्या. कशेडी बोगद्याचं काम इतके निकृष्ट आहे की पावसाळ्यात बोगद्यात पाण्याचे धबधबे सुरू आहेत. बोगद्याच्या निकृष्ट कामामुळे भविष्यात कशेडी बोगद्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. ही दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच कशेडी बोगद्याची पाहणी करणं गरजेचं आहे. कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाची तक्रार मी जुलै महिन्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केले, असं देखील यावेळेला राऊत यांनी सांगितलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी शेकडो कोटींचा निधी आला, मात्र तो खर्च झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. याबाबत पालकमंत्र्यांनी सुद्धा मान्य केलं आहे की निधी खर्च होऊ शकला नाही. तसेच ज्याप्रमाणे जी टेंडर झाली त्यामागे कोणातरी अदृश्य शक्तीचा हात आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळी टेंडर्स ही मॅनेज केली जातात. त्यामुळे पालकमंत्री सुद्धा हतबल आहेत, असा टोला यावेळेला आमदार वैभव नाईक यांनी लगावला आहे.
आपण बघितलं असाल की शेकडो कोटीचा निधी आला आहे, परंतु निधी खर्च झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या संदर्भात पालकमंत्र्यांनी सुद्धा ते मान्य केलं आहे की हा खर्च निधी होऊ शकला नाही. त्याचबरोबर जे टेंडर झाले ती टेंडरामध्ये कोणाच्या तरी अदृश्य शक्ती हात आहे आणि त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातली सगळी टेंडर ही मॅनेज होली जातात आणि त्यामुळे पालकमंत्री सुद्धा हतबल आहेत, ते त्यांनी आपल्या आजच्या ह्याच्यात सांगितलं आहे. आणि तरी पण आमची अपेक्षा आहे की ही कामं लवकरात लवकर होतील. आज शासकीय मेडिकल कॉलेज ला आज निधी नसल्यामुळे त्या ठिकाणी अनेक सोयी बंद आहेत. आज आपण बघितलं की जिल्ह्यातील शाळेच्या संदर्भात सुद्धा आज खरं तर बाहेर उपोषणाला लोक बसले आहेत आणि त्यांना आधी काय आश्वासन दिलं होतं की त्यांना नोकरीत आपण घेऊ आणि आता त्यांना पुन्हा तेच आश्वासन देण्यात आलं आणि त्याची कुठली कारवाई नाही. जिल्ह्यातील क्रीडा संकुलामध्ये एकही जिल्ह्यातील क्रीडा संकुल गेल्या तीन वर्षामध्ये पैसे होऊन सुद्धा ते खर्च झाले नाही, ही वस्तुस्थिती आहे.
uddhav thackeray मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्र राज्यात चांगला कारभार केलाय. Corona महामारी, पूरपरिस्थिती, चक्रीवादळ अशा अनेक संकटातून महाराष्ट्राला वाचवण्याचं काम त्यांनी केलं. मात्र शिवसेना पक्षातील काही आमदारांनी गद्दारी करून विश्वासघात केल्यानं त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. मात्र आता पुन्हा एकदा सन्मानाने uddhav thackeray यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्याचा संकल्प निष्ठावंत शिवसैनिकांनी केलेला आहे. त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात निष्ठा यात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी दिली.
शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेने संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये निष्ठावंत यात्रा उद्यापासून आम्ही निष्ठा यात्रा आम्ही उद्यापासून संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये काढत आहोत. कुडाळमध्ये याची सुरुवात होत आहे. खरं तर उद्धवजींनी गेल्या पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये जे काय काम केलं ते लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत आणि ज्याप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्यावर विश्वासघात झाला आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार करण्यात आलं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे तरच कोकणाचा विकास होऊ शकतो. आणि त्याचबरोबर जे आज निष्ठावंत म्हणून राहिले लोक, ते खरं तर अनेक आमिष असताना सुद्धा sindhudurg जिल्ह्यातले लोक कार्यकर्ते निष्ठावंत राहिले आणि त्यांचा सन्मान आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये या sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या सीट शिवसेनेच्या निवडून आल्या पाहिजेत आणि ह्या निष्ठा निष्ठावंतांच्या वतीने उद्धवजी ठाकरेंना ही गिफ्ट आम्ही मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत. आणि या यात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात ही उद्धवजी का मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे आम्ही समजावून सांगणार आहोत.
सावंतवाडीतील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, सोसायटी इत्यादींवरती भाजपचं वर्चस्व असताना आपण मित्रपक्षाच्या पालख्या का उचलाव्यात, असा सवाल माजी आमदार तथा माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी उपस्थित केला असून ज्याप्रमाणे आपण लोकसभेत विजय मिळवला तसाच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात देखील कमळ चिन्हावरती विजय मिळवू यासाठी कामाला लागा, असे आवाहन तेली यांनी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलंय.
मी आज सावंतवाडी विधानसभेतल्या प्रमुख कार्यकर्त्यांना एक पत्र लिहिलं आणि ह्या पत्रामध्ये काही मुद्दे प्रकर्षाने मी त्यांच्या नजरेत आणून दिलेले आहेत की भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदा नंतर ह्या भागात एवढा प्रचंड वाढलेला आहे. इथल्या सत्तर टक्के ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाकडे आहेत. इथले जिल्हा परिषद सतरा पैकी चौदा भारतीय जनता पक्षाकडे आहेत. इथल्या पंचायत समिती जवळजवळ चौतीस पैकी अठ्ठावीस भारतीय जनता पक्षाकडे, इथली खरेदी विक्री संघ भाजपकडे आहे, इथले विकास संस्था भाजपकडे आहे. इथली सगळी ताकद, सहकारची ताकद असू देत किंवा इथली ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ताकद किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून ताकद ही भारतीय जनता पक्षाची आहे. आणि म्हणून आम्ही आग्रही मागणी केली की ही सीट, विधानसभेची सीट ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळायला पाहिजे. आणि म्हणून मी काही लेखाजोगा पूर्ण या मतदारसंघाचा लेखाजोगा मानलाय.
सावंतवाडी मतदारसंघात महायुतीमध्ये जागेवरून घमासान सुरू असून भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी येत्या विधानसभा निवडणुकीसाठी दावा केलाय. याला शिवसेनेचे मंत्री आणि विद्यमान आमदार दीपक केसरकर यांनी प्रत्युत्तर दिलंय.
राजन तेली बघा, हा काय विषय मी तुमच्याशी चर्चा करायला, मी त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा वाईट बोलत नाही, परंतु त्यांच्यावर ही पाळी येणार आहे हे त्यांना मी इनडायरेक्टली सांगितलं, कारण मी वरिष्ठांशी बोलत असतो. हे वरिष्ठांना सुद्धा मान्य नाही. आमची महायुती भक्कम आहे आणि एक नुसताच उच्च इच्छुक उमेदवार महायुतीमध्ये जर मिठाचा खडा टाकत असेल तर तो कुठलाही पक्ष ते सहन करणार नाही. व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा ही कधी पक्षाच्या हिताच्या आड आणायची नाही आणि त्याच्यामुळे काही बोलायचं काही करायचं याला काही अर्थ नसतो. त्याच्यामुळे मी राजन तेलींबद्दल आतापर्यंत कधी वाईट बोललेलो नाही, पुढे सुद्धा बोलणार नाही, कारण मला युतीचा धर्म माहिती आहे. प्रत्येकाला इच्छा असते आमदार बनायची, इच्छा असण्यामध्ये वाईट काय नाही, परंतु महायुतीचा धर्म आहे. ज्या ज्या वेळेला महायुती ज्याला उमेदवारी देईल त्याचा प्रचार करायलाच लागतो. मी करणार नाही, आम्ही नडू वगैरे ही जी भाषा आहे ही भाषा त्यांनी बदलली पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा कोंडे येथील भाकर सेवा संस्था येथे सिंधुरत्न समृद्ध योजनेचे संचालक शिवसेना पक्षाचे नेते किरण उर्फ भैया सामंत यांच्या हस्ते भाकर ग्रामीण वाचनालयाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झालाय. भाकर सेवा संस्था ही गेली बत्तीस वर्ष रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्य करते. यामध्ये विशेषतः शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास, पर्यावरण, महिला सबलीकरण अशा सामाजिक विषयांवरती समाजात जनजागृती तसेच विविध प्रकल्पांच्या सहाय्याने समाजाला नवीन दिशा देण्याचं कार्य करीत आहे. अशा या भाकर सेवा संस्था कोंडे लांजा येथे स्पेन देशातून आलेले पाहुणे सेथेम टीम यांच्या सहकार्याने भाकर ग्रामीण वाचनालयाचं भूमिपूजन किरण उर्फ भैया सामंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. तसेच किरण सामंत यांनी संस्थेच्या विविध प्रकल्पांची पाहणी केली आणि संस्थेच्या प्रकल्पांना शुभेच्छा देऊन वेळोवेळी जेव्हा संस्थेला गरज असेल त्यावेळी मदत करण्याचं आश्वासन देखील दिले. या प्रसंगी लांजा नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष सुनील उर्फ राजू कुरूप, लांजा नगराध्यक्ष मनोहर बाईत, कोंडे गावचे सरपंच मनोज चंदूरकर तसेच स्पेन नागरिक आयदा, जोर्डी, मेरिया, मार्टिन, रजनी, भाकर सेवा संस्था संस्थापक देवेंद्र पाटील, संस्था सचिव अश्विनी मोरे, संचालक पवनकुमार मोरे आणि संस्था कार्यकर्ते, कोंडे गावचे ग्रामस्थ आदी यावेळेला उपस्थित होते.
लांजा तालुक्यामध्ये शासनानं नुकतीच जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचं काम चांगल्या प्रकारे होत असल्याने सिंधुरत्न समृद्ध योजनेचे कार्यकारी समितीचे सदस्य शिवसेना पक्षाचे नेते किरण उर्फ भैया सामंत यांनी लांजा तहसीलदार प्रमोद कदम आणि गटविकास अधिकारी संतोष म्हेत्रे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजू कुरूप देखील यावेळेला उपस्थित होते. रत्नागिरी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कॅम्पस interview गुरुवार अठरा जुलै रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या रोजगार इच्छुक युवक युवतींसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकतामार्फत आज एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. यावेळी फिनोलेक्स अकॅडमी अँड मॅनेजमेंट technology चे प्राध्यापक प्रतीक कांबळे व प्रभारी कनिष्ठ प्रशिक्षणार्थी सल्लागार B T R I Sudhir Kamble यांनी उमेदवारांना मार्गदर्शन केलं. प्राध्यापक प्रतीक कांबळे यांनी उमेदवारांना प्रात्यक्षिकाद्वारे मुलाखतीस कसे सामोरे जावे, मुलाखतीसाठी रिझ्यूम कसा तयार करावा याबाबतची माहिती दिली. तर सुधीर कांबळे यांनी शिकाऊ उमेदवारी कायदा याबाबत मार्गदर्शन केलंय. सहाय्यक आयुक्त इनुजा शेख यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती दिली. रोजगार मेळाव्यात सहभागी होणाऱ्या खासगी आस्थापना व त्यांच्याकडे असणाऱ्या रिक्त पदांची माहिती यावेळेला देण्यात आली व रोजगार मेळाव्याचा जास्तीत जास्त उमेदवारांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्रीमती शेख यांनी केलं. या कार्यशाळेत एकशे आठ उमेदवार यावेळेला उपस्थित होते. खेड तालुक्यातील बोरघर ग्रामपंचायतीच्या रिक्त झालेल्या सरपंचपदी ज्योती वीरसिंह बोरकर तर उपसरपंचपदी भालचंद्र सुरेश बोरकर यांची बिनविरोध निवड झाली. बोरघर ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच यांनी इतर सहकाऱ्यांना संधी मिळावी या हेतूने आपल्या पदाचे राजीनामे दिले होते. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाचे कलम त्रेचाळीस नुसार सरपंच निवडीसाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी यांच्याकडून खेड तहसील कार्यालयातील महसूल नायब तहसीलदार सुषमा धातकर यांची अध्यासी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. अध्यासी अधिकारी यांनी मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट नुसार बोरघरच्या रिक्त सरपंच पदाची निवडणूक दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी बोरघर ग्रामपंचायत कार्यालयात घेतली. निवडणुकीच्या सभेत ज्योती वीरसिंह बोरकर यांची बिनविरोध निवड झालेली आहे. भातशेती टिकली पाहिजे या उद्देशाने रोहा तालुक्यातील आंबेवाडी येथील प्रगतशील शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी आंबेवाडी येथे रविवारी शाळेच्या सुट्टीत बच्चे कंपनीला घेऊन अनोखा भात लावणी महोत्सव केला. यावेळी त्यांनी बच्चे कंपनीला भात लावणीचे धडे दिले. आधुनिक काळात तरुण वर्ग नोकरी व्यवसायाकडे वळलेला असून त्यांनी शेतीकडे आता पाठ फिरवली असल्याचं दिसून येत आहे. असं असलं तरी भारत हा कृषीप्रधान देश आहे. तो मुख्यतः फक्त दोन लोकांवरती अवलंबून आहे. एक म्हणजे शेतकरी व दुसरे म्हणजे सीमेवरती रक्षण करणारा सैनिक. म्हणून आपण जय जवान जय किसान अशा घोषणा देत असतो. परंतु हीच शेती टिकवून ठेवायची असेल तर तरुण वर्गाने शेतीकडे वळले पाहिजे. या उद्देशाने प्रगतशील शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी बच्चे कंपनीसाठी भात लावणी महोत्सव घेतलाय. यावेळी भात शेतीसाठी लागणारी अवजारे, फावडं, कुदळ, घमेलं, विला, खुरपा, दातेरे यांची माहिती चंद्रकांत लोखंडे यांनी मुलांना करून दिली.
Corona महामारीत अनेकांच्या नोकऱ्या गेल्यानंतर जगाला कळले की शेती व शेतकरी किती महत्त्वाचा आहे. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या अनुषंगाने भात शेतीची आवड निर्माण करून देणं गरजेचे आहे. याशिवाय भात पिकाबरोबरच वांगी, टोमॅटो, भेंडी, मिरची, गवार, भोपळा व पालेभाजी यांची पिकं घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोच, परंतु या व्यवसायातून पैसेही कमवता येतात असे मुलांना यावेळी सांगण्यात आलं. मोठ्या उत्साही वातावरणात लावणी महोत्सव पार पडलाय. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.